नमस्कार, मी kavita वराडे. ना स्वागत आहे तुमचं नाटुकला चॅनलवर आणि नवीन कार्यक्रमात नाटुकला काव्य मैफिल. मी माझी एक स्वलिखित kavita सादर करते आहे. तुम्हाला जर माझी kavita आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मुरली धून. हसरे डोळे मनी सूर येती कानी, हसरे डोळे मनी सूर येती कानी, त्या रम्य वातावरणी मन मुग्ध होऊनी सूर येती कानी, हसरे डोळे मनी. रूप ते साजिरे गोजिरे, गोपी नाचती घेऊन फेरे. रूप ते साजिरे गोजिरे, गोपी नाचती घेऊन फेरे. नयनांची ती जादूभरी, नजर त्यावर खिळे, सूर येती कानी, हसरे डोळे मनी. तन मन झाले कृष्णमय, राधेचे झाले मन आतुर. तन मन झाले कृष्णमय, राधेचे झाले मन आतुर. कशी ही किमया वाटे विस्मय, सूर येती कानी, हसरे डोळे मनी. धुंद मनी मज काही न कळे, धुंद मनी मज काही न कळे, केव्हा सरले मधुचंद्राचे क्षण. नभी उगवला देवनारायण, नभी उगवला देवनारायण, मज लाभे सख्याचे आगळे दर्शन. सूर येती कानी, हसरे डोळे मनी, सूर येती कानी. धन्यवाद.